परभणी व लातूर जिल्ह्यातील मातंग समाजावरील घटनेतील आरोपींना तत्काळ फाशी द्यावी व भोकर तालुक्यातील नांदा येथील अॅट्रॉसिटीतील फरार आरोपींना तत्काळ अटक करा व दोन्ही कुटुंबाचे पुनर्वसन करा. या संदर्भात डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांतीसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन सादर केले आहे. सदरची ही माहिती डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांतीसेना महाराष्ट्र राज्याचे जिल्हाध्यक्ष पंडित वाघमारे यांनी आज रोजी दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे, काय मागणी होती आपली, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
आज अण्णाभाऊ साठे क्रांतीसेना नांदेड, मी जिल्हाध्यक्ष पंडित वाघमारे, लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील कामगार गुत्तेदारास पैसे मागण्यासाठी कामासाठी गेला असता त्याला तुझे पैसे कशाचे म्हणून बेदम मार हाणून त्याची हत्या करण्यात आली. उदगीर येथील सोनकांबळे नावाचा एक कामगार भाऊ मातंग समाजातील आहे आणि तो पैसे मागण्यासाठी गेला होता. मजुरीचे पैसे मागण्यासाठी गेल्यानंतर त्याला पैसे देण्याऐवजी त्या गुत्तेदाराने त्याची क्रूरपणे हत्या केली. परभणी येथील 9 वर्षीय बालिकेवर जो प्लास्टिकचा कचरा वेचून उदरनिर्वाह करत होती तिच्यावर 10 ते 12 जणांना नराधमाने क्रूरपणे बलात्कार केला आणि भोकर तालुक्यातील नांदा येथील आमचे कार्यकर्ते नागेंद्र लक्ष्मण मोतेकर यांचा गुन्हा दाखल होऊन अट्रॉसिटीचा मारहाण प्रकरणी आज 1.5 महिना उलटला तर अजूनही आरोपी मोकाट आहेत. या 3 प्रकरणाच्या अनुषंगाने आम्ही आज अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली. या प्रकरणातील आरोपींना उदगीर आणि परभणीतील आरोपींना तात्काळ फाशी झाली पाहिजे, ते प्रकरण जलदगती न्यायालयात प्रविष्ट केलं पाहिजे आणि या कुटुंबाला पुनर्वसन करून त्या कुटुंबातल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आम्ही केलेली आहे. एवढ्या घटना होत असताना बलात्कार हा बलात्कार असतो, तो मग बलात्कार कुठेही झाला तरी तो बलात्काराला शिक्षा सारखीच असते. मात्र महाराष्ट्रामध्ये मातंग समाजावर होत असलेले अत्याचार फार मोठ्या प्रमाणात असताना इथलं महायुतीचं सरकार मात्र या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही या शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आणि पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन या प्रकरणी आम्ही निवेदन सादर करून त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.